आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. सात्यकी सावरकर यांच्या विरोधात न्यायालय अवमानाची कारवाई व्हावी, राहुल गांधी यांच्या वकिलांची पुणे न्यायालयात याचिका. कृषी मंत्री शेतकरी हिताचा नाही हे आपलं दुर्भाग्य, बच्चू कडू यांचं विधान. काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल उद्या भाजपात प्रवेश करणार. आणि आमदार रोहित पवार यांनी मुंडे कुटुंबियांची घेतली भेट. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. स्वातंत्र्य सैनिक विनायक दामोदर सावरकर यांच्यावरील कथित बदनामी प्रकरणी राहुल गांधी यांच्या विरोधात दाखल झालेल्या खटल्यात तक्रारदार सात्यकी सावरकर यांनी वारंवार न्यायालयाच्या स्पष्ट आदेशांचं उल्लंघन केल्याने त्यांच्या विरोधात न्यायालय अवमानाची कारवाई सुरू करण्यात यावी अशी मागणी आता करण्यात येते आहे. राहुल गांधी यांच्या वतीने ॲडव्होकेट मिलिंद पवार यांनी पुणे न्यायालयात यासंबंधीची याचिका दाखल केली आहे. राहुल गांधी यांच्या वतीने दाखल करण्यात आलेल्या या न्यायालय अवमान याचिकेला न्यायालयाने स्वीकारलं असून या याचिकेवरील पुढील सुनावणी आता 13 ऑगस्ट 2025 रोजी निश्चित करण्यात आली आहे.
ह्याच्यामध्ये हा बदनामीचा खटला आहे. सात्यकी अशोक सावरकर त्यांचं असं म्हणणं आहे की मी सावरकरांचा वंशज आहे आणि त्या नात्याने मी हा बदनामीचा खटला लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर फाईल केला आहे. त्यांची फिर्याद अशी कोर्टासमोर की राहुल गांधी यांनी लंडनमध्ये एक भाषण दिलं आणि त्या भाषणामध्ये असा रेफरन्स दिला की सावरकरांनी स्वतः एका पुस्तकात असं लिहून ठेवलं आहे की मी आणि माझे मित्र एक दिवशी जात होतो आणि जात असताना एका मुस्लिम युवकाला मारहाण केली, ते बघून मला फार आनंद वाटला, असं स्वतः सावरकरांनी एका पुस्तकात लिहून ठेवलं आहे, त्याचा उल्लेख आहे. असा राहुल गांधींनी त्यांच्या भाषणात उल्लेख लंडनमध्ये केला आणि म्हणून सावरकरांची बदनामी झाली. त्यांचं असं म्हणणं आहे की हा केलेला उल्लेख कुठल्याही पुस्तकात लिहिलेला नाही आणि म्हणून ती बदनामी झाली. हा तो खटला आहे. मागच्या तारखेला मग हा सात्यकी सावरकर फिर्यादी जो आहे हा सावरकरांचा कसा वंशज आहे, ह्याने ह्याची वंशावळ दाखल करावी असं मी न्यायालयात मागच्या तारखेला मी अर्ज केला होता. त्याला रिप्लाय त्यांनी आज दिला. मागच्या वेळेला आमचं असंही म्हणणं होतं की हा नुसता सावरकरांचाच वंशज नाही, तर महात्मा गांधींचा खून ज्यांनी केला ते गोपाळ गोडसे आणि नथुराम गोडसे यांचा देखील हा नातू आहे. गोपाळ गोडसे यांचे सख्खे आजोबा आणि गोपाळ गोडसेंचा सख्खा भाऊ नथुराम गोडसे हे दोघे महात्मा गांधींच्या केसमध्ये आरोपी होते. गोपाळ गोडसेंना जन्मठेपेची शिक्षा देऊन भोगून ते बाहेर आले आणि नथुराम गोडसेंना फाशी झाली होती. ही वस्तुस्थिती. आज त्यांनी आमच्या अर्जाला रिप्लाय देताना त्या गोष्टी मान्य केल्यात आणि त्या गोडसे कुटुंबाची वंशावळी त्यांनी आज दाखल केली. म्हणजे त्यांनी पाहिलं, अगोदर त्यांनी नाकारलं होतं की आम्ही देणार नाही, ह्या केसशी निगडीत नाही, पण आज त्यांनी रेकॉर्डवर दाखल केलं आणि त्यांनी आज मान्य केलं की राहुल गांधींच्या खुनातले जे प्रमुख आरोपी होते गोपाळ गोडसे, नथुराम गोडसे, त्यांचा नातू आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधानसभेत रमी खेळल्यानंतर देखील राजीनामा देत नाही, याचा अर्थ अजितदादांचं त्यांच्या पक्षात काही चालत नाही, सरकारमध्ये ते शून्य आहेत असा घणाघाती टोला बच्चू कडू यांनी लगावलाय. अजित पवारांच्या हाती बजेट असलं तरी कोणाला तरी उपहार दाखवल्याशिवाय त्यांना हे वाचवता येत नाही, ना सरकारमध्ये ना पक्षात, अशी विचित्र अवस्था दादांची झाली असं बच्चू कडू म्हणालेत. तर सरकारला भिकारी केलंच पण शेतकऱ्यांना देखील भिकारी म्हणायला माणिकराव कोकाटे मागे पाहत नाहीत. तर कृषी मंत्री शेतकरी हिताचा नसावा हे आपलं दुर्भाग्य असल्याचं बच्चू कडू म्हणालेत.
त्यांचं पक्षात चालत नाही हे सिद्ध होते. सरकारमध्ये ते शून्य झालेले आहे. बजेट जरी त्याच्या हाती असलं तरी ते बजेट मात्र कोणाला उपार दाखवल्याशिवाय वाचणं कठीण झालेलं अशी अवस्था अजितदादाची झाली. ना सरकारमध्ये ना पक्षामध्ये अशा विचित्र अवस्थेमध्ये दादा आहे. माणिकराव कोकाटे रमी खेळल्यानंतरही राजीनामा देत नाही, याचा अर्थ काय निघतंय? म्हणजे सरकारने तर भिकारी केलंच, पण शेतकऱ्याला भिकारी म्हणण्यासाठी ते मागं पुढं पाहिलं नाही. अशा प्रकारच्या कृषी मंत्र्याकडून शेतकऱ्यांना दिलासा भेटण्याच्या ऐवजी आम्ही पाहतोय मोठ्या प्रकारचा, आम्ही पाहतोय अशा प्रकारचं गंभीर गोष्ट त्याच्या डोक्यात येतं आहे. एक कृषी मंत्रीसुद्धा आपला नसावा, तो शेतकऱ्याच्या वतीचा नसावा, याच्यासारखं दुःख आहे का? म्हणजे कृषी मंत्री हा पालक असतं, पालकत्व असतं शेतकऱ्याचं, त्यांना पालकत्व स्वीकारलं पाहिजे. महाराष्ट्र राज्याचं पालकत्व स्वीकारणारा कृषी मंत्री जर आम्ही सांगतोय शेतकरी भिकारी आहे असं सांगत असेल आणि सरकारही त्याच्यासोबत भिकारी झालं असं म्हणत असेल तर अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे.
जालन्याचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल उद्या भाजपात प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत गोरंट्याल भाजपात प्रवेश करणार आहेत. तर उद्या दुपारी 3 वाजता गोरंट्याल यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांचा मुंबई येथील प्रदेश भाजप कार्यालयात पक्ष प्रवेश होणार आहे. आगामी महापालिका निवडणुकीत जालना महापालिका निवडणूक भाजपने स्वबळावर लढवण्याचा आग्रही वरिष्ठांकडे धरणार असल्याचं गोरंट्याल म्हणालेत. तर भाजपने महापालिका निवडणूक स्वबळावर लढवावी हे माझं वैयक्तिक मत असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय.
मग आज सकाळी सन्मान्य नारायणजी कुचे आणि सन्मान्य अतुल सावेजी यांचा फोन आला आणि परवा म्हणजे 31 तारीखला दुपारी 3 वाजे पार्टी कार्यालय मुंबईत मंत्रालयाजवळ माझा प्रवेश ते करून घेणार आहे. आणि फार दिवसापासून लोकांना वाटत होतं कधी जाणार, ती तारीख झालेली आहे.
तुमच्यासोबत आणखी कोण कोण प्रवेश करणार आहे? किती जण असतील, किती कार्यकर्ते असतील?
हे बघा, आता एकदम इमर्जन्सीमध्ये निघायचं म्हणून आता बघू, आम्ही आज बैठक घेणार आहे, कारण एकच दिवस उरलेला आहे आणि परवा म्हणजे 1 तारीखला अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे, म्हणून असं काय प्लॅनिंग करायचं आता मी बसणार आहे. पण तरी मॅक्झिमम नगरसेवक जे आहे आणि आमचे जे माजी पंचायत समिती मेंबर असेल, माजी जिल्हा परिषद मेंबर असेल, ते सर्व मी जाणार आहे.
महादेव मुंडे हे अत्यंत प्रामाणिक आणि सामान्य व्यक्तिमत्व होते. जमीन खरेदी विक्रीच्या वादातून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली, अशी माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिल्याचं आमदार रोहित पवार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. तर वाल्मीक कराड याच्या मुलासोबत महादेव मुंडे यांचा वाद झाल्याची माहिती असून त्यानंतर भर रस्त्यात त्यांची हत्या करण्यात आल्याचं उघड झालंय. या घटनेचं गांभीर्याने त्यांनी दखल घ्यायला हवी, तर तात्काळ जिल्हा पोलीस अधीक्षकांना फोन करून संबंधितांवर त्वरित कारवाई करण्याच्या सूचना रोहित पवारांनी दिल्यात.
महादेवराव मुंडे हे अतिशय प्रामाणिक सामान्य परिवारातून घर चालावं यासाठी जमिनीचा व्यवसाय करायचे. एक जमीन कुठली तरी त्यांनी घेतली होती, त्या जमिनीसाठी इसारसुद्धा त्यांनी दिला होता आणि ती जमीन इथं असणाऱ्या एका मोठ्या नेत्याला, म्हणजे एक श्री कराड नावाच्या एका व्यक्तीला ती जमीन तिथं घ्यायची होती. कदाचित श्री हे वाल्मीक कराड यांचे चिरंजीव असं इथं आल्यानंतर आम्हाला कळालं आणि मग तिथे एक छोटासा वाद झाला, तो वाढत गेला आणि महादेवभाऊ मुंडे हे स्वाभिमानी असल्यामुळे आणि गरीब परिवारातले असल्यामुळे तिथं स्पष्टपणे काही गोष्टी त्यांनी सांगितलं की आम्ही कष्ट करून जगतो, आम्हाला जगू द्या. आणि मग त्याच्यानंतर वाद वाढत गेला आणि दुर्दैवाने सतीशभाऊ फड व तसंच ज्ञानेश्वरीताई मुंडे यांचं मत आहे की त्यांचा मर्डर करण्यात आला आणि त्यांच्या म्हणण्यानुसार असं कळतंय की श्री आणि सुशील असे दोन मुलं जे वाल्मिक कराडची मुलं आहेत, त्याच्याचबरोबर गोट्या गीते आणि अजून काही लोक त्यांनी नावं तिथं घेतलेली आहेत, असे सर्व लोक मिळून त्या दिवशी रात्री 9:30 वाजता का 9 वाजता महादेवराव मुंडेंना तिथं फार वाईट पद्धतीने तिथं मारण्यात आलं आणि इथला एक तुकडा त्यांच्या गळ्याच्या इथला हा काढण्यात आला. ते पोस्टमॉर्टम सुद्धा मध्ये सुद्धा आलेला आहे की असा तुकडा काढण्यात आला होता.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. बीड शहरातील धानोरा रस्त्याचं काम अनेक दिवसांपासून रखडलंय. या संदर्भात आज बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी माध्यमांशी संवाद साधताना महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. त्यांनी सांगितलंय की धानोरा रस्त्याचं काम पूर्ण होण्यासाठी वर्क ऑर्डर मिळाली होती, मात्र मावेजाच्या मुद्द्यावरून एका व्यक्तीने न्यायालयात धाव घेतल्याने हे काम तात्पुरतं थांबवावं लागलंय. या रस्त्याच्या कामासाठी सर्व प्रस्ताव तयार आहेत असं आमदार क्षीरसागर यांनी यावेळी सांगितलंय.
नाही, खरंच परिस्थिती आहे. ह्या मूळ रस्ता जो आहे की ह्या मूळ रस्त्याचं आधी हा रस्ता मंजूर झाला होता, त्याची वर्क ऑर्डर झाली होती, पण याच भागेतल्या एका नागरिकनी त्याच्यामध्ये कोर्टामध्ये धाव घेतली काही मावेजा विषयामध्ये, मग त्या दिवशीपासून हा रस्ता रखडला आहे. असे मूळ रस्ते आपण ज्या मागच्या कालावधी आमदारकीमध्ये सुद्धा आणि ह्यामध्ये सुद्धा हे सगळे प्रस्ताव ह्याचे तयार आहेत. पण जर आपण बघत असाल की या मार्च एंडमध्ये सुद्धा कसल्याही प्रकारचं PWDमध्ये बिल निघालेलं आहे, कॉन्ट्रॅक्टरसुद्धा पैसे त्यांचे बिल निघाले नसल्यामुळे तिथं कुणी काम करायला तिथं तयार नाहीत. 3 DPDC झाल्यात, वरतूनसुद्धा शासनाकडून तिथं निधीची तिथं अडचण येते. पण हे उर्वरित जे काही रस्ते राहिलेत ह्याचे आमचे प्रस्ताव तयार आहेत आणि लवकरात लवकर पुढच्या ह्या बैठकीला तुम्ही अधिवेशनामध्ये सुद्धा ह्या संदर्भातला अनेकदा आम्ही मांडतो. पण काही जरी झालं तर पण निधीची जी नसल्यामुळे ही अडचण आहे. पण पुढच्या काळामध्ये जेव्हा अजितदादा इथे बैठकीला येतील तर आमच्या या भागातल्या आणि जे उर्वरित लोकांचे जिथं रस्ते राहिले त्या संदर्भातलं डेलिगेशन आम्ही दादांना भेटू.
राजस्थानच्या झालावाड जिल्ह्यातील पिंपलोदी येथे सरकारी शाळेचं छत कोसळून 7 विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू तर 32 विद्यार्थी जखमी झाले होते. अमरावती जिल्ह्यातील सरकारी शाळांची दुरवस्था पाहून राजस्थानमध्ये झालेल्या घटनेची पुनरावृत्ती होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील सर्व सरकारी जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महापालिका शाळांचे 15 दिवसात स्ट्रक्चरल ऑडिट करण्यासह योग्य ती उपाययोजना करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा युनायटेड फोरमतर्फे देण्यात आला. युनायटेड फोरमचे डॉक्टर अमिल पटेल यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना याबाबतचं निवेदन देण्यात आलंय.
की राजस्थान जिल्हा झालावाड पिपलोदी गावामध्ये जे शाळा होती, सरकारी शाळा, त्याची जे छत होती ते कोसळून पडली आणि दुर्दैवी त्याच्यात 7 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आणि 32 विद्यार्थी जे आहे ते घायल झालेले. अशी घटना अमरावती जिल्ह्यात होऊ नये त्याच्यासाठी आम्ही पूर्ण टीम आज कलेक्टर साहेबांशी भेटलो आणि पूर्ण जे सरकारी शाळा आहे, जिल्हा परिषदेची शाळा असो, महानगरपालिकेची शाळा असो, नगरपालिका आणि जे काही आपले सरकारी शाळा आहे त्याचं पूर्ण स्ट्रक्चरल ऑडिट याची डिमांड आम्ही आज ठेवलेली आहे की त्याच्यात एक इंडिपेंडंट कमिटी नेमून एक प्रॉपर स्ट्रक्चरल ऑडिट करून जे काही परिस्थिती आहे सरकारी शाळाची जिल्ह्यात ते आपण पूर्ण हे क्लिअर करावी आणि 15 दिवसात स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्ट पेश करावा. याच्यासाठी आम्ही आज आलेलो आहोत. अमरावती जिल्ह्यात अशी घटना होऊ नये त्याच्यासाठी आपल्याला काळजी घ्यावा आवश्यक आहे, त्याच्यासाठी आम्ही आलेलो आहे, याच्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
नेर वीज वितरण कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या धाब्यावरील दारू पार्टीचा कथित व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. अधिकारी, लिपिक, एक महिला कर्मचारी व काही रोजदारांनी कर्मचारी यांची या धाब्यावर दारूची पार्टी रंगली होती. एवढंच नव्हे तर दारूचा नशा चढल्यानंतर महिला कर्मचारी अश्लील भाषेचा वापर करत होत्या. या सर्व प्रकाराची युवा सेना जिल्हा प्रमुख सुमित खांदवे यांनी पालकमंत्री संजय राठोड यांच्याकडे तक्रार केली आहे. तर संबंधित महिला कर्मचारी नशेत लोकांशी गैरवर्तन करून पैसे गोळा करत असल्याचं देखील तक्रारीत त्यांनी म्हटलंय.
26/7/2025 रोजी नेरच्या महावितरणच्या महिला अधिकारी सौ रोशना राऊत LDC Ner या पदावर कार्यरत आहे. ती महिला दारूच्या नशेमध्ये सोनवणा सर्कलमध्ये येऊन 20 ते 30 लोकांच्या घरी जाऊन तिने तुमचं वीज बिल मी कमी करून देतो अशा प्रकारचे भाष्य करून गरीब लोकांकडून पैशाची उधळण करत पैसे घेण्याचा प्रयत्न केला आणि तिचे पैसे घेतानाचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले. त्यानंतर ती दारुडी महिला इथेच थांबली नाही. गावालागतच आमच्या एक धाबा लागून आहे, त्या धाब्यावर जाऊन तिने आणलेले अंमली पदार्थ, नशेडी अंमली पदार्थ तसेच नशेडी दारू आणून तिने तिथे जंगी पार्टी केली आणि त्या पार्टी करत असताना तिची बोलण्याची भाषा, तिची बोलण्याची पद्धत, तिची शिवीगाळ करण्याची भाषा यावरून ती अधिकारी कशी आहे हे सिद्ध होते. आपल्या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहे, पण असे भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे त्यांना सुद्धा गालबोट लागला आहे. आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब संजय राठोड साहेब यांना आम्ही काल सदर महिलेबद्दल संपूर्ण माहिती देऊन तिची तक्रार केली. तिचे व्हिडिओ सुद्धा आम्ही पालकमंत्री साहेबांना दिले. त्यानंतर तिचे पैसे घेतानाचे फोटो सुद्धा आम्ही पालकमंत्री साहेबांना दिले. पालकमंत्री साहेबांनी तात्काळ वरील वरिष्ठांना दूरध्वनीद्वारे फोन करून संबंधित महिला अधिकाऱ्यावर कडक कारवाई तसेच फौजदारी गुन्ह्याची कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut.
News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
Explain.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूया. पुण्यातील कात्रजमधील वंडर सिटी झोपडपट्टीतून अपहरण करण्यात आलेली 2 वर्षांची चिमुरडी पुणे पोलिसांच्या सतर्कतेमुळे अवघ्या काही तासात सुखरूप सापडली आहे. या प्रकरणात 5 जणांच्या टोळीला अटक करण्यात आली असून त्यांनी चिमुकलीचं अपहरण केवळ भीक मागण्यासाठी केल्याचा धक्कादायक वास्तव तपासात समोर आलाय. 26 जुलै रोजी सकाळी फिर्यादी धनसिंग काळे यांनी आपल्या मुलीच्या अपहरणाची तक्रार भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात दिली होती. तर कात्रज ते पुणे स्टेशन दरम्यान 140 CCTV फुटेजची तपासणी यावेळी करण्यात आली. तर तपासातून आरोपी तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथे असल्याचं समोर आलंय.
महाड MIDC सध्या चर्चेत आली असून 4 दिवसांपूर्वी महाड MIDC मधील रोहन केमिकल कंपनीवर कारवाई करण्यात आली होती. या कारवाईमध्ये जवळपास 89 कोटींचा ड्रग्ज जप्त करण्यात आलाय. या घटनेला 4 दिवस उलटत नाही तोच महाड MIDC मधील डी प्लॉटमध्ये असणाऱ्या D14 या प्लॉटवरील कंपनीमध्ये आज महाड MIDC police प्रशासनामार्फत छापा टाकण्यात आलाय. सदर कंपनीमध्ये कोणत्या स्वरूपाचा माल बनवला जातो याची तपासणी करण्यासाठी पोलिसांमार्फत मालाचे नमुने घेण्यात आले असल्याचं समजत असून कंपनीच्या मालकावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. अमरावती जिल्ह्यातील व पश्चिम विदर्भातील सर्वात मोठ्या मोर्शी येथील अप्पर वर्धा धरणात केवळ 57% जलसाठा आहे. या अप्पर वर्धा धरणातून अमरावती शहर, बडनेरा शहर, तिवसा, मोर्शी, वरुड, रतन इंडिया, MIDC इत्यादी ठिकाणी पाणी पुरवठा होतो. तसेच वर्धा नदी पात्रात या धरणातून पाणी सोडलं जात असून यातून हजारो हेक्टर शेतीचं सिंचन होतं. मात्र भर पावसाळ्यात वर्धा नदीचं पात्र अद्यापही कोरडंच आहे. तर गेल्या वर्षी 5 ऑगस्ट रोजी अप्पर वर्धा धरणाचे दरवाजे देखील उघडण्यात आले होते. मात्र यावर्षी अप्पर वर्धा धरण 100% भरणार की नाही याची चिंता व्यक्त होतीये. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.